Welcome back to Amushree YouTube channel. पुन्हा एकदा नव्याने तुम्हा सर्वांचं आपल्या Amushree YouTube चॅनलला मनापासून स्वागत आहे. आज मी खूप दिवसानंतर आपल्या व्हिडिओची नवीन स्टार्ट करते. तर आज आम्ही आलेलो आहे स्वामींच्या मठामध्ये आणि तुम्ही बघू शकतात किती मस्त अशी ग्रीनरी आहे. तर आजूबाजूचं क्लायमेट पण खूप छान आहे. मी तुम्हाला सगळा ब्लॉग तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल आणि खूप दिवसानंतर आपला हा ब्लॉग आला आहे आणि स्वामींच्या दर्शनापासून आपण पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करतो आपल्या व्हिडिओला. तर जसंच आपल्या व्हिडिओवर भरभरून प्रेम द्या आणि जे कोणी नवीन असेल आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे डेली ब्लॉग्स तुम्हाला सर्वांपर्यंत पोहोचतील. तर मी इथे आली आहे स्वामींच्या मठामध्ये. त्याला आजूबाजूचा परिसर तर बाप रे विचारूच नका, खूप छान आणि खूप प्रसन्न वाटतंय. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया आपण स्वामींच्या दर्शनापासून. त्याआधी मला तुम्हा सगळ्यांसोबत एक गोष्ट शेअर करायची आहे. बरेच दिवस झाले आपल्या यूट्यूब चॅनलवर एकही लॉंगवाला व्हिडिओ आलेला नाही आहे, पण एरवी मी तुम्हा सगळ्यांसोबत डेली मिनी ब्लॉग शेअर करत असते. मी शेटला म्हटलं काही झालं तरी मला माझ्या यूट्यूब चॅनलची सुरुवात स्वामींच्या दर्शनापासून पुन्हा एकदा नव्याने करायची आहे. त्याआधी आपण स्वामींचं दर्शन घेऊया आणि माझा बऱ्याच दिवसानंतर हा वाला लॉंगवाला व्हिडिओ येतो आणि तोही आपल्या स्वामींच्या दर्शनापासूनच. तर मी म्हटलं चला आपण जाऊया. एरवी आम्ही स्वामींच्या मठामध्ये जात असतो, तो अगदी आमच्या घराच्या जवळच आहे आणि ह्या मठामध्ये फर्स्ट टाईम आली आहे. आणि आमचं बाळ जेव्हा लहान होतं, आमच्या घरी मालिशवाल्या ताई यायच्या, त्यांनी आम्हाला एक वर्ष झालं असेल तेव्हा ह्या मठाबद्दल सांगितलं होतं आणि घरी बाळ लहान होतं त्यामुळे कधी इथे येणं जाणं झालंच नाही. तर मी म्हटलं चला आपण आहे ना तर त्या मठामध्ये जाऊया ज्यांनी ज्या आपल्या ताईंनी सांगितलं होतं. पण नक्की त्यांनी हाच मठ तर सांगितला होता की दुसरा कोणता काहीच आयडिया नव्हती. म्हणून म्हटलं चला थोडं विचारत विरा विचारत जाऊया आपण. आणि तीन ते चार किलोमीटर आम्ही पुढे आल्यानंतर आजूबाजूला पूर्णपणे जंगल एरिया होता, पूर्ण शांतता होती, आजूबाजूला कोणत्या गाड्या दिसत नव्हत्या, घरं दिसत नव्हते. तर मी थोडं थांबले आम्ही तिथे. म्हटलं असं शांतते जागेमध्ये कसं काय स्वामींचा मठ असू शकतो. आणि तिथलं काहीच आयडिया नव्हती, कारण की आपल्यासाठी एखादा परिसर नवीन असेल तर तिथे डायरेक्ट जाणंसुद्धा, कारण की काहीच आयडिया नाही ना की नक्की त्यांनी हाच मठ सांगितला आहे की आम्हाला दुसरा. आधी तर हेच माहीत नव्हतं की पुढे गेल्यावर मठ आहे की नाही आहे. स्वामींचा मठ लिहिला होता तिथे बाहेर एंट्री, आणि एकदम अर्धा ते एक किलोमीटर पुढे आल्यानंतर हा मठ आम्हाला दिसला. आणि या मठाच्यामध्ये येण्याआधी आजूबाजूला पूर्ण जंगल होतं आणि एकदम असं वेगळंच असं वाटत होतं तिकडचा परिसर, कारण की आजूबाजूला कोणी वस्ती दिसत नव्हती, घरं दिसत नव्हती, काहीच नाही. त्याच्यामुळे मनामध्ये शंका होती की अजून पुढे जाऊया की नाही जाऊया की परत रिटर्न जाऊया. पण मला माझे शेठ म्हटले की आपले स्वामी आहेत ना सोबत, कशाला घाबरतेस. तर मी म्हटलं चला जाऊया आपण स्वामींचं दर्शन घेऊया, कारण की मला व्हिडिओला सुरुवात करायची होती आणि तेही स्वामींच्या दर्शनापासूनच. तिथे आम्ही पोहोचल्यानंतर स्वामींचं दर्शन वगैरे घेतलं. पाच ते दहा मिनिटानंतर एक जोडपं तिथे आलं आणि माझ्या मनामध्ये एक असतं ना आपल्याला विचारायचंच आहे बाबा असं काय, आणि मला ना माझा जो स्वभावच आहे, तर तिथे एक जोडपं आलं तर तिथे मी त्यांना विचारलं जाऊन की एक ते दोन प्रश्न केले की म्हटलं भाऊ तुम्ही नेहमीच इथे येत असतात का, आणि हा मठ नेहमीच असं दुपारच्या वेळी बंद होतो की बंद असतो का, कारण की आम्ही साडेतीन ते चार वाजताच्या टायमाला गेलो होतो. तर त्यातून मला समजण्यात आलं की हा मठ बंद नसतो, इथे जे काका असतात ते बाहेर कुठे गेले असेल त्याच्यामुळे हा मठ इथे बंद आहे आणि इथे येणं जाणं असतं, पण आज खूप शांतता आहे असं तिथे समजलं. तर आम्ही स्वामींचं दर्शन घेतलं, बऱ्याच वेळ आम्ही तिथे थांबलो. आजूबाजूचा परिसर मनाला खूपच छान वाटत होता आणि एकदम शांतता होती, इथून निघायचं मनच होत नव्हतं, कारण की तुम्ही पाहू शकतात की किती छान वातावरण आहे आणि स्वामींच्या मठामध्ये गेल्यावर पटकन घरी जाण्यासाठी पाय निघतच नसतो. आणि आम्ही तिथे थांबलो होतो आणि अचानक एक कुत्रं तिथे आलं, पण कसं आलं कुठून आलं, कारण की क आम्ही आलो तेव्हा काहीच नव्हतं, पूर्ण आजूबाजूला शांतता होती, काहीच दिसत नव्हतं. आणि अचानक ते कुत्रं आलेलं, आमचं बाळ त्या बुबूच्या पाठीपाठी पळत होतं आणि त्याची ती धडपड पाहून खूप छान वाटलं. आणि पण ते काही एक प्रश्नच होता की हा बुबू अचानक कुठून आला. पण जेव्हा आम्ही पुन्हा दर्शन वगैरे घेतलं, परत तो आम्ही घरी जाण्याच्या टायमाला पूर्ण आमच्या पाठी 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 येत होता. तर म्हटलं बाबा हे काय नवीन असं थोडं वेगळंच वाटलं ना की चमत्कारच आहे हा. आणि चला स्वामींचं दर्शनसुद्धा झालं आणि ह्या मठाबद्दल थोडीफार आयडियासुद्धा आली. जर पुन्हा मी कधी या मठामध्ये आली तर मी तुम्हा सगळ्यांसोबत पुन्हा एकदा नव्याने हा वाला व्हिडिओ शेअर करेल. तिथे आजूबाजूला जर मला कोणी भेटले तर त्यांच्याकडून मी थोडीशी माहिती घेईल. जर माझा हा यूट्यूबला तुम्ही ब्लॉग पाहत असेल, तुम्हाला जर या एरियाबद्दल माहिती असेल, आसपासच्या एरियात तुम्ही कुठे राहत असाल तर मला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये करा आणि ही जागेचं नावसुद्धा मला सांगा, कारण की मला काहीच आयडिया नाही आहे. तर मी माझ्या पर्यायाने तुमच्यासोबत हा वाला छोटासा माझा ब्लॉग शेअर केलेला आहे, तर तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. जे कोणी नवीन असेल, ज्यांनी अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही पाहू शकता किती छान वातावरण आहे ना आजूबाजूला. इथून निघण्याची माझी बिलकुल इच्छा नव्हती, पण काय करणार, जावं लागतंच घरी आपल्याला. तर स्वामींचं दर्शन घेतलं, त्यानंतर आम्ही पुन्हा घरी जाण्यासाठी निघालो. तर आपण पुन्हा एकदा नव्याने नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या आणि नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझे डेली ब्लॉग्स तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. तर चला बाय.